मी काय म्हणतो आता म्हणलं पाणी आला तर आपण ते पेरण्या वेरण्या करून घेऊ म्हणलं सोयाबीनच्या, ते पराठी वराठी लावून देऊ. सगळे लोक म्हणलं पराठे लावून राहिले तर आता आपल्याला मजूर पाहा लागेल ना, मजूर भेटणार नाही टायमावर, म्हणून म्हणतो गावामध्ये जा ना पाच सहा मजूर पाहून घ्या.
ठीक आहे म्हटलं शांती, आता उद्या मला पराठी लावून घेऊ. हा पाच सहा मजूर पाहून घेतो मी, पराठी लावून देऊ ना परवाच्या दिवशी म्हणलं ते सोयाबीनचं पेरणं करून टाकू.
म्हणून म्हणतो हा सगळे म्हणलं आता ते सोयाबीनचं पेरणं पराठ्या लावून राहिले तर मजूर काही भेटत नाही. हा आता इथं काही बसू नका, लवकर जा गावामध्ये न पाच सहा मजूर पाहून घ्या.
शांती आता तूही बसू नको म्हणलं घरी, तूही जा म्हणलं गावामध्ये मजूर पाहिले, सगळे लोक मजूर पाहू राहिले आहे, आपल्याला काही भेटणार नाही, म्हणून म्हणतो मी जातो आणि तूही जा.
ठीक आहे, तुम्ही कोणाच्या घरी जाता?
मी जातो म्हणलं देवलाल भाऊच्या घराकडे आणि शिवलालच्या घराकडे. हा तिकडं मंगलाले सांगून देतो न कांताबाईले सांगून देतो, तू जा म्हणलं रेखा, तिकडं म्हणलं वनिता, हा तेले सांगून दे. काय करू लागा शांताराम भाऊ? ये का देवलाल भाऊ ये म्हटलं, कसं काय येणं केलं बा माझ्या घराकडे आज? का काही नाही का शांताराम भाऊ, ते पाणी आला ना काल, तर आता लावून घेतो म्हणलं पराठी आज माझ्या वावरात, म्हणून शांताबाई जर खाली असेल म्हणलं तर घेऊन जातो म्हणलं शांताबाईले पराठी लावाले, त्याच्यासाठी आलो. अगा देवलाल भाऊ मलाच तर लावायची आहे म्हणलं उद्या पराठी, त्याच्यासाठी म्हणलं आता मी मजूर पाहायला चाललोच होतो, मी चाललो होतो आणि शांती चालली होती मजूर पाहायला, तेवढ्यात म्हणलं आता तूच आला, नाही मलाच तर लावायची आहे पराठी उद्या. तूही लावू राहिला का म्हणलं उद्या पराठी? मग बी आपतच आहे, मजूर भेटून नाही राहिला म्हणलं गावामध्ये, सगळे लोक म्हणलं मजूर पाहायला फिरू राहिले आहे. देवलाल भाऊ मी तुझ्या घराकडे शिवरालो होतो, ते जगण्याच्या आईले सांगाले पराठी लावाले, तर आता तूच आला म्हणलं माझ्या घरी, मग आई बी म्हणलं आपतच आहे आता. शांताराम भाऊ गावामध्ये मजूरच नाही सापडू राहिला आहे, सगळे मजुरासाठी म्हणलं फिरू राहिले आहे. हा तो म्हणते मला सोयाबीन पेरायची आहे, एक म्हणते मला पराठी लावायची आहे, अन चालतं का म्हणते उद्याचे दिवस, अरे मजूरच नाही सापडू राहिला आहे. हे काम तो देवलाल भाऊ आपण एक काम करू, मजूर काही असा सापडत नाही तर आपण म्हणलं अं, पहिलं म्हणलं तू या वावरातली पराठी लावून घेऊ, नाही तर माझ्या वावरातली पराठी लावून घेऊ. हा कांताबाई आहे, शांती आहे, मी अजून एक दोन मजूर पाहून घेतो, म्हणजे आपलं होऊन जाते म्हणलं दोघाचं. हा असं जमणार नाही काय? अं, जमते म्हणलं शांताराम भाऊ, तसंही जमते ना. हा तर पहिलं म्हणलं तू या वावरात पराठी लावतो का माझ्या वावरात लावू? देवलाल भाऊ मला म्हणलं चार पाच पाकिट लावायची आहे पराठी. हा त्याच्यानंतर म्हणलं सोयाबीन पेरत बसू म्हणलं आरामशीर. तर पहिलं म्हणलं मायवाली उद्या लावून घेऊ म्हणलं पराठी, मग त्याच्यानंतर म्हणलं परवाच्या दिवशी तू वाली पराठी लावून घेऊ. ठीक आहे म्हणलं शांताराम भाऊ, तसंही जमते म्हणलं, एका दिवसानं काय फरक पडू राहिला आहे, तू उद्या लावून घे पराठी न मग मी परवाच्या दिवशी लावून घेतो म्हणलं पराठी, तसं करून मग ना आता आपल्यापाशी किती मजूर आहे, एक शांताबाई आहे, एक म्हणलं जगण्याची आई आहे, न अजून म्हणलं कोण कोण पाहा लागन आता. तू एक काम कर देवलाल भाऊ, तू थोडंसं म्हणलं गावामध्ये चक्कर मार, मी मारतो चक्कर, शांती मारते चक्कर. हा त्याच्यानंतर म्हणलं मी तुझ्या घरी येऊन भेटतो म्हणलं किती मजूर सापडला तर, ठीक आहे ना. हा तिघही म्हणलं आपण मजूर पाहून घेऊ, मग सांगू म्हणलं किती भेटलं ना किती नाही मजूर. ठीक आहे शांताराम भाऊ, मग चालू का मग मी मी गावामध्ये फिरून जातो म्हणलं, मजूर किती भेटते तर पाहून घेतो, त्याच्यानंतर म्हणलं माझ्या घरी येऊन जातो म्हणलं तू. हा ठीक आहे म्हणलं देवलाल भाऊ, मजूर काही भेटून राहिला नाही, टाईम करण्यात मजा आहे नाही. तू लवकर जा म्हणलं गावामध्ये फिर आणि मी येतो म्हणलं तू यास मागं. शांती जाते म्हणलं तिकडं रेखाच्या घराकडे आणि तिकडं म्हणलं वंताच्या घराकडे. ठीक आहे शांताराम भाऊ. मी काम तो शांती, आता एक तर कांताबाई म्हणलं जगण्याची आई तर झाली म्हणलं पक्की, एक तू आहे, दोन मजूर झाला. आता मी जातो म्हणलं तिकडं शिवलालच्या घराकडे, मंगलाबाई असेल तर मंगलाबाईला सांगून देतो. तू जा म्हणलं तिकडं रेखाच्या घराकडे आणि वंताच्या घराकडे, तेले सांगून दे.
ठीक आहे ठीक आहे, चला मग टाइम काही करू नका, चला. हो आता बसूनच राहायचं का म्हणलं ते सोयाबीन पेरायचे वावरात पराठे लावायचे, बसूनच राहायचं का?
अहो तो मंगला पहिलं बी बियाणं आणा लागेल ना मार्केटमधून. आता मला काय माहीत म्हणलं असं पाणी येते म्हणलं एका दमानं. आता पाणी काल आला, हा बी बियाणं काही आणलं नाही आहे, तर आजच जातो म्हणलं मी मार्केटमध्ये, ते सोयाबीनची ते म्हणलं थैली आणून घेतो पेराले न पराठीच्या थैली आणून घेतो म्हणलं दोन तीन.
अहो आता टायमावर तुम्ही आणून राहिले आहे, सगळे लोक म्हणलं पेरण्यावर लागले आहे ना, आपण का पेरू म्हणलं?
तो मंगला कालच पाणी आला ना, वेळ कुठं झाला अजून, टाईम आहे ना, मी लवकर जातो म्हणलं आज न उद्या लावून दे म्हणलं पेरणं आणि ते पराठी लावणं.
आता आपल्या तिघांना ते पराठे लावणं सोयाबीन पेरणं होईन का म्हणलं? हा मजूर लागन ना आपल्याला बी, मजूर पाहा लागन ना.
हो तर आपली पराठी आहेच किती लावायची, हा दोन पॉकेट पराठी आहे ना सोयाबीन आहे म्हणलं थोडीशी पेरायची, होऊन जाते आपल्या तिघांनच. हा ते बोल का तुळशीराम भाऊ, कसं का आला रे बा माझ्या घराकडे? काही नाही म्हणलं शिवलाल, ते पाणी आलं ना काल, तर आज लावून देतो मला पराठी, तर मजूर पाणी चालू आहे, तर मंगलाबाई जर खाली असन तर घेऊन जातो मला पराठी लावले. आहे का मंगलाबाई खाली आहे का तू?
खाली तर आहे म्हणलं आजचे दिवस, मले लावायची होती पराठी, पण ते म्हणलं बी बियाणं आणलं नाही ना, तर खाली जमलं आज.
मग चालतं का म्हणलं माझ्या वावरात आज पराठी लावले? हा आजचे दिवस चाल म्हणलं, उद्या तर मग काही टेन्शनच नाही, उद्या माझ्या सोयाबीनचं पेरणं आहे, आजचे दिवस चाल, थोडीशी लावू लाग मला पराठी.
हो जाऊ का म्हणलं तुळशीराम भाऊच्या वावरात पराठी लावाले?
अहो मले का सांगतो तू आता, आता तू या मनाची मालकी नाही तू. हा पण उद्या आपलं पराठी लावणार ना सोयाबीन पेरणं आहे म्हटलं, आजच्या दिवस चालली जा म्हणलं तू तुळशीराम भाऊच्या वावरात, न उद्या म्हणलं आपलं म्हणलं ते पराठी लावून देऊ ना सोयाबीन पेरून घेऊ.
हो ना, मी तशीच म्हणतो, काय घरी बसून काय आहे, हा मजूर येऊन जाते म्हणलं एका दिवशी.
काम तो तुळशीराम भाऊ मंगलाले म्हणलं मी पाठवतो तू या वावरात म्हणलं पराठी लावाले, पण रोज काय म्हणलं, हा रोजी सांग बा, एका दिवशी रोजी काय देशील? रोजी म्हणलं जे गावामध्ये तुटन जे लोक दिन म्हणलं मजूर आले ते मी दिन म्हणलं मंगला पहिले. तुळशीराम भाऊ हा आता काही मजूर भेटून नाही राहिला लोकायले, तर गावामध्ये जे तुटन म्हणलं मजुरी ते जमणार नाही, तीनशे रुपये रोज लागन म्हणलं एका दिवसचा मंगलाले, सांग लवकर जमन का? बे तीनशे रुपये रोज का बे, काही बोलतो का बे पागलासारखा? हा गावामध्ये जे तुटन ते दिन म्हणलं मी, तीनशे रुपये कुठं आहे बे? हा दोनशे रुपये रोज आहे म्हणलं बाईचा. नाही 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 तसं कसं जमन बा, दोनशे रुपया ना, दोनशे रुपयानं कुठं जमते, घरी बसली ते कामाची रेन मग. नाही दोनशे रुपये नाही, तीनशे रुपये देशील तर पाठवतो म्हणलं, नाही तर पाठवत नाही.
अरे बापा तुळशीराम भाऊ कुठं का कुठं म्हणलं इकडं? काही नाही का शांताराम भाऊ, ते पराठी लावणं चालू आहे ना आज. हा दोन तीन मजूर भेटला म्हणलं मला, आता एक मजूर पाहिजे होता, आता आलो म्हणलं इकडे शिवलालच्या घरी. मंगला पहिले सांगू राहिलो बुवा, तर शिवलाल म्हणते बा रोजी का देशील? मी म्हणलं बा दोनशे रुपये देईन, तर शिवलाल म्हणते तीनशे रुपये बा, तीनशे रुपये देशील तर पाठवतो म्हणते बंगलाले. आता तू सांग तीनशे रुपये बाईचा रोज आहे का? मी काय सांगू म्हणलं बा तुळशीराम भाऊ, गेले गरज आहे मजुराची तो देतेच म्हणलं तीनशे रुपये. तीनशे रुपये लय झाला ना का शांताराम भाऊ? हा तीनशे रुपये लय झाला का बा, आता तुम्ही काय करायचं आहे तुम्हाला तर? मंगलाबाई ठीक आहे, आता दोनशे नाही तर अडीचशे रुपये देऊन देतो म्हणलं तुले. हा अडीचशे रुपये देतो म्हणलं, आता चालशील ना?
ठीक आहे तुळशीराम भाऊ, अडीचशे रुपये देऊन देतो म्हणलं. पण का म्हणलं आता भूषणाचे बाबा अडीचशे रुपये देतो म्हणते तुळशीराम भाऊ.
शांताराम भाऊ तू काय आला म्हणलं माझ्या घरी? काही नाही अरे शिवलाल, मला पाहिजे होता म्हणलं मजूर, तर मी ते मंगलाबाईला सांगायला आलो होतो पराठी लावाले, पण आता तुळशीराम भाऊनं सांगितलं ना, मग आता काय करू बा, आता मी म्हणतात काय बोलू? रोज किती देशील म्हणलं तू सांग तू आता, तुले किती पाहिजे म्हणलं रोज? मी तीनशे रुपये देतो म्हणलं सांग. आता मला मजुराची गरज आहेस, मला पराठी लावणं अर्जंट आहे, मी तीनशे रुपये देतो. पक्क बिलकुल पक्क पक्क फायनल झालं म्हणलं. मंगला म्हणलं तुझ्या वावरात येते म्हणलं पराठी लावले पक्का. तुळशीराम भाऊच्या वावरात म्हणलं कॅन्सल झालं ते, तुझ्या वावरात येईन म्हणलं मंगला उद्या. ठीक आहे, मला काय बा आता तीनशे रुपये दिले तर ठीक आहे ठीक आहे पाठवून दे मग. काय शांताराम भाऊ काय पागल झाला का तू? मी ना सांगितलं ना मंगला पहिले हा पराठी लावले माझ्या वावरात, तू काय इथं मधामध्ये घुसून राहिलाय? हा मायावाला मजूर तू म्हणलं काय शिनू राहिला मायापासून? हा मला लावते ना पराठी. तुळशीराम भाऊ मी ना कायले म्हणलं तुया मजूर शिनला, आता मी तीनशे रुपये द्यायला तयार आहे ना, मला मजुराची गरज आहे, तू तीनशे दे ना, तू घेऊन जा म्हणलं मजूर. तीनशे रुपये देणं परवडते का शांताराम भाऊ? काही गोष्ट करतो तू लखपती आहे घरचा, मी थोडी आहे म्हणलं. ठीक आहे मी चालतो म्हणलं समोर समोर मजूर भेटन मला. ठीक आहे बा तुळशीराम भाऊ, आता नाही म्हणतो तू तीनशे रुपये नाही देत म्हणतो तर मी देतो म्हणलं मंगला पहिले तीनशे रुपये, तर मला मजूर तर पाहिजेच ना, मला पराठ लावणं अर्जंट आहे. ठीक आहे ठीक आहे घेऊन जा म्हणलं, तू घेऊन जा. हा मी ना सांगितलं ना मंगला पहिले पहिलं, आता तू घेऊन जा म्हणलं, तू घेऊन जा, मी चाललो म्हणलं आता. मग मी काय म्हणतो मंगलाबाई, उद्या म्हणलं आपल्याला पराठे लावायची आहे, तर उद्या म्हणलं माझ्या घराकडे तू ते भाकरीचा डब्बा घेऊन येऊन जाजो. हा तिकडे म्हणलं शांती आहे, कांताबाई आहे, एक तू आहे, अजून म्हणलं एक दोन मजूर पाहून घेतो मी, पोट्टे भेटन तर पोट्टे, नाही तर म्हणलं आहेच म्हणलं दुसऱ्या एक दोन बाया पाहून घेईन. अबे चालतं का बे भूषण तू? हा चालतं का म्हणलं पराठे लावाले?
म्हणलं शांताराम भाऊ त्याला कायले त्याला जमते का पराठ लावणं, तो लहानसाच आहे ना आता. नाही नाही मी येऊन जाईन म्हणलं.
ठीक आहे मंगलाबाई, चालतो बा तिकडं एक दोन मजूर पाहा लागेल ना अजून. अबे देवलाल पाहिला का म्हणलं मजूर? ते पाणी आला तर ते सोयाबीनचं पेरणं ते पराठीचं लागवड करत नाही का? आबा मजूरच नाही भेटू राहिलाय, सगळे लोक मजूर पाहिले भेटू राहिले आहे, पण एकही मजूर भेटून नाही राहिलाय. सगळ्याला म्हणलं बुकिंग झाले म्हणलं मजूर. अबे तुले संध्याकाळीच फिर म्हणलं होतं गावामध्ये मजूर पाहिले, तू का म्हणे भेटते म्हणे उद्या सकाळी, मग आता काय करतो? आबा शांताराम भाऊच्या घराकडेच गेलो तुम्ही, ते शांताबाईला सांगाले, पण शांताराम भाऊ म्हणे माया वावरात बी पराठ लावायचे आहे म्हणे मले, मी तुझ्या घराकडे शिवरालो होतो म्हणे ते जगण्याच्या आईला सांगाले. तर आम्ही ना असं केलं आता क पहिलं शांताराम भाऊच्या वावरात पराठ लावून घेईन उद्या, न परवाच्या दिवशी म्हणलं आपल्या वावरात पराठ लावून आहे. हो का? हो चालते ना तसं. मजूर कोण कोण सापडलं म्हणलं मग? आबा एक शांताबाई आहे, एक जगण्याची आई आहे ना. आता शांताराम भाऊ शांताबाई गेली म्हणलं गावामध्ये मजूर पाहासाठी, मी गेलो होतो पण मला काही मजूर भेटला नाही. आता शांताबाई जगण्याची आई हा ना, अजून म्हणलं एक दोन मजूर पाहिजे ना, मग भेटला पाहिजे ना बे.
शांताराम भाऊ ना शांताबाई गेली आहे गावामध्ये. आता शांताराम भाऊ आपल्या घरी येणारच आहे, काय म्हणते ना काय नाही आता विचारून घेईन. बोल म्हणलं तुळशीराम भाऊ. काही नाही का देवलाल भाऊ, ते आज म्हणलं पराठ लावून घेतो म्हणलं. हा त्यासाठी म्हणलं मजूर पाले आलो आहे. तर आता जगण्याच्या जर खाली असेल तर नेतो म्हणलं पराठ लावाले. दोन तीन मजूर भेटला आहे, अजून एक दोन मजूर पाहिला होऊन जाते म्हणलं पराठ लावून माईवाली. का तुळशीराम भाऊ माईवालीच पराठ लावायची आहे, जगण्याच्या आईचं जमत नाही. हा ते शांताराम भाऊच्या वावरात जाणार आहे म्हटलं उद्या न परवाच्या दिवशी म्हणलं सगळा मजूर शांताराम भाऊच्या वावरातला माया वावरात येणार आहे पराठ लावाले. बापा तुळशीराम भाऊ इथे टपकला का तू? हा इकडे कोणाला सांगायला आला तू? कसं आहे का शांताराम भाऊ तू? मी जिथं जातो तिथं येतं का म्हणलं तू माया मागं? हे काय आलो बा तू या मागं? हा मी नाही तरी देवलाल भाऊच्या घरी येणारच होतो. हे आम्ही आता एकमेकाची ते वावरात म्हणलं पराठ लावू राहिलो आहे ना. हा पहिलं माया वावरात लावायचे उद्या न परवाच्या दिवशी म्हणलं देवलाल भाऊच्या वावरात लावायची आहे, त्याच्यासाठी आलो मी सांगाले. आणि तू कसा आला म्हणलं इकडं? म्हटलं बा जगण्याची खाली असन तर घेऊन जातो म्हणलं एक दोन दिवस पराठ लावाली. पण तुमचंच तर पहिलं मला आवड सावड आहे. हा तू आलं पहिलं लावून मग देवलाल भाऊच्या वावरात जाईन लावाली. ठीक आहे, चांगला आहे भाऊ तुमचं, चालतो भाऊ अजून इथून समोर. म्हटलं तुळशीराम भाऊ आवड सावड आहे आमचं, पहिलं म्हणलं माया वावरात लावायची आहे पराठी, त्याच्यानंतर म्हणलं देवलाल भाऊच्या वावरात. तू काही इथं म्हणलं थांबू नको, हा समोर जा तिकडंच मजूर पाय तू. किती भेटला म्हणलं शांताराम भाऊ मजूर? देवलाल भाऊ पुरं गाव घुमलो मी पण मजूर सापडला नाही. मग शिवलालच्या घरी गेलो, ते मंगलाबाई खाली होती आजचे दिवस, तर तिला सांगून दिलं मला पराठ लावाले. पाय बी एक मजूर भेटला फक्त, माझ्या आपतच आहे मग. एक काम कोण नाही केलं, तो झबरे आहे झुमरे आहे तो तिकडं म्हणलं दोन तीन पोट्टे असेल ना, हा त्याला कोण नाही सांगितलं पोट्टे नाही जमते लावणं पराठी. तसं करावं लागेल म्हणलं देवलाल भाऊ, तो झबऱ्याले त्या झुमऱ्याला सांगून द्या लागन, तिकडं चेत्या फेत्या असेल तर त्याला सांगून द्या लागन. हो आता या पोट्टेले तर सांगाच लागन ना, नाही तर पराठी लावून होणार नाही. म्हटलं शांताराम भाऊ लवकर तिकडं म्हणलं ते पोट्टे असेल तर त्या पोट्टेले म्हणलं कोणी ना कोणी सांगून दे पराठ लावाली, मग मजूर भेटणार नाही आपल्याला. लवकर जा त्याला सांगून दे. ते पोट्टे कुठं भेटन ना कुठं नाही. झुमऱ्या झबऱ्या ह्या इथं वट्ट्यावर बसलाय म्हणलं, त्या गावाचा चौक नाही का तिथं वट्टा आहे, तिथं बसले म्हणलं ते पोट्टे, त्याला सांगून दे कोण आहे तिथं. ठीक आहे म्हणलं देवलाल भाऊ तसंच करतो, जातो त्याला सांगून देतो.
अहो रेखाबाई माया कुठं चालले हो तुम्ही? हा खाली आहे का म्हणलं एक दोन दिवस ते पराठ लावायची होती म्हणलं मला. चला ना एक दोन दिवस खाली असेल तर लावू लागा म्हणलं दोन दिवस पराठी. शांताबाई चाललो कुठं नाही आहे, खाली जा म्हणलं, अजून कोणाला सांगितलं नाही आम्हाला. मग चला ना एक दोन दिवस पराठ लावाले, लावून द्या ना, मला मजूरच नाही भेटवलाय, चला ना. त्या गोष्टी चालू आहे बाबा रोडवर, ऐका नाही हो कांताबाई, ते शेवंताबाई म्हणून राहिले पराठ लावायला चाल म्हणते एक दोन दिवस, त्याचा विचार चालू आहे. कांताबाई तू आहे का म्हणलं खाली? हा चाललं म्हणलं एक दोन दिवस पराठ लावाले. नाही म्हटलं शेवंताबाई ते मी शांताबाईच्या वावरात चालले म्हणलं उद्यापासून पराठ लावाले, त्याच्यानंतर म्हणलं परवाच्या दिवशी माझ्या वावरात आहे लावणं पराठी, आवड सावड आहे ना आमचं. बापा सगळं गाव घुमून आली मी, पण मजूर सापडाचा पता नाही, मजूर भेटूच नाही राहिलाय. कुठं चालला मजूर एवढा मोठा गावातला, कुठं नाही का समजूच नाही राहिलाय.
बरं झालं म्हणलं मंगलाबाई तू येऊन गेली इकडं. अं, कुठं चालली हो? खाली आहे का? चालतं का म्हणलं मायावरात पराठ लावले? चाल ना एक दोन दिवस खाली असन तर. अहो शांताबाई कुठं खाली आहे? हा ह्या टाइम काय खाली राहत आहे का? मीच तर पराठ लावून राहिली होती, पण ते कसं आहे त्या अं, भूषणाच्या बाबानं ते बी बियाणं आणलंच नाही मार्केटमधून, तर ते बी बियाणं आणायला चालले मार्केटमध्ये. आजचे दिवस म्हणलं आता घरी बसण्यापेक्षा तर शांताराम भाऊच्या वावरात चालले म्हणलं मी ते पराठ लावले. बापा एक मजूर नाही भेटू राहिलाय. आता काही करा म्हणलं तुम्ही मायाबाई रेखाबाई, पण तुम्ही म्हणलं माया वावरात दोन दिवस म्हणलं पराठ लावले या. ठीक आहे बापा आता तू खूपच हे करू राहिली आहे तर येऊन जातो म्हणलं तुझ्या वावरात दोन दिवस पराठ लावले. पण मजुरी किती देशील मायाबाई? आता मजुरी गावामध्ये जे तुटन जे लोक देईन मजुराले ते मी देईन म्हणलं तुम्हाला. गावात जे तुटन ते कशी देशील तू? आता गावात म्हणलं दोनशे रुपये तुटन, हा पहिलाच मजूर भेटून नाही राहिलाय तर दोनशे रुपये देशील का तू आम्हाला? तुला किती पाहिजे म्हणलं आता मजुरी? किती पाहिजे म्हणजे आता मजूर भेटूच नाही राहिला, तीनशे रुपये देशील तर येतो म्हणलं. बापा बापा काय गोष्ट करू राहिली हो मायाबाई, तीनशे रुपये? तीनशे रुपये म्हणलं लय झाले ना ते, बाईचा रोज आहे का तीनशे रुपये? हा दोनशे रुपये ठीक आहे, ठीक आहे मला अडीचशे रुपये घेतो, तीनशे रुपये लय झाला ना. मंगलाबाई तू शांताराम भाऊच्या वावरात चालली आहे पराठे लावाले, तुला रोज किती देणार आहे शांताराम भाऊ? आता तीनशे रुपये देणार आहे म्हणलं मला. तुळशीराम भाऊ बी आले होते म्हणलं माझ्या घराकडे, हा ते मारुतीचे बाबा ते म्हणे अडीचशे रुपये देतो म्हणे, तर ते शांताराम भाऊ म्हणे तीनशे रुपये मी देतो म्हणे, तर मी शांताराम भाऊच्या वावरात चालली आहे. काय हो शांताबाई तूही तशीच म्हणतो अडीचशे रुपये रोज, हा मारुतीचे बाबा तशीच म्हणते म्हणते तुळशीराम भाऊ अडीचशे रुपये रोज, हा करून टाक ना पन्नास रुपये वाढून दे ना, येतो म्हणलं तुझ्या वावरात पराठ लावले. हो पन्नास रुपये म्हणजे तीनशे रुपये रोज लय झाला ना, हा तीनशे रुपये का हो? अन ठीक आहे बाबा अं, पावणे तीनशे रुपये रोज घेऊन घेता. अन चला मग आता चालता ना. हो रे का अं, शेवंताबाई म्हणते पावणे तीनशे रुपये रोज म्हणते आपला, चालतं का मग? चल ना आता मायाबाई काय करता आता घरी बसून तरी सांग. हा घरी बसल्यानं काय होणार आहे? कसे म्हणलं ते पावणे तीनशे रुपये येऊन जाते एका दिवसचे, आणि दोन दिवसचे म्हणलं अं, साडेपाचशे रुपये येऊन जाते. हा चाललं मग. ठीक आहे शेवंताबाई येतो म्हणलं आम्ही. बापा कायची मीटिंग चालू आहे बापा? हा खूपच मीटिंग भरली आहे म्हणलं इथं बाया बायाची. काय चालू आहे, काय विचारपूस होय? काही नाही हो शांताबाई, हे मजुरासाठी होय म्हणलं, शेवंताबाई मजूर पाली आली आहे ना तर त्याचीच म्हणलं इथे हे चालू आहे विचारपूस. मजुरासाठी होय का बापा? मजुरांना सगळं तंग येऊन गेला म्हणलं माणूस. हा काय बापा मी पुरं गाव घुमून गेली पण मजूर भेटायचा नामो निशाणच नाही आहे. मंगला तू येऊ राहिली ना माझ्या वावरात? म्हटलं शांताबाई मी येऊ राहिली म्हणलं तुझ्या वावरात उद्यापासून पराठ लावले. अं, शांताराम भाऊ आला होता म्हणलं माझ्या घरी. तू हो कांताबाई? कांताबाई मी इथे येणारच आहे ना, आपला दोघाचा म्हणलं आवड सावड आहे ना, पहिले तुझीवाली पराठ लावून देऊ वावरातली, मग त्याच्यानंतर मला परवाच्या दिवशी अं, मायावाली पराठ लावून देऊ. ठीक आहे. म्हणजे आपल्या विषयी मजूर किती झाला? एक म्हणलं मंगलाबाई आहे, एक मी आहे, एक तू आहे, अजून म्हणलं दोन मजूर पाहिजे आपल्याला. दोन मजूर तर एक माझ्या घरचा जगणे आहे ना, हा एक म्हणलं जगण्याचे बाबा आहे तेले लावता येते ना, शांताराम भाऊ आहे एक, होऊन जाते ना आपल्या पाच सहा जणांना. तो कांताबाई माणसाच्या भरोश्यावर नको भाऊ, तेले म्हणलं कसं आहे एखादी थकून गेले चालले म्हणलं झाडाखाली बसाले, हा पण बाया जर आपले चार पाच राहिल्या तर चांगलं राहते म्हटलं. आत्ताच म्हणलं तू यायच्या पहिले शेवंताबाईने या दोघीला सांगितलं, मायाबाईले रेखाबाईले, हा आताच म्हणलं आता खालीच होत्या म्हणलं या दोघी. हो मायाबाई रेखाबाई, हा अं, शेवंताबाईच्या वावरात चालल्या का तुम्ही? शांताबाई रे शेवंताबाईने आता पावणे तीनशे रुपये रोज केलाय आमचा, तर चालली जातो म्हणलं पावणे तीनशे रुपये रोज अं, भेटू राहिलाय ना. अहो तर पावणे तीनशे रुपये रोज भेटू राहिला तुम्हाला म्हणून चालल्या का तुम्ही? हो, म्हटलं पावणे तीनशे रुपये रोज भेटू राहिला ना, गावामध्ये दोनशे रुपये रोज आहे बायाचा. आता शेवंताबाई म्हणते पावणे तीनशे रुपये रोज दिन म्हणते, तर जातो म्हणलं पंच्याहत्तर रुपये जास्त भेटते. शेवंताबाई पावणे तीनशे रुपये रोज देते तुम्हाला तर मी तीनशे रुपये देतो ना. हा चला माझ्या वावरात मी तीनशे रुपये देतो. अहो शांताबाई म्हणजे हे काय लावलाय तू ना? मी ना सांगितलं त्याला दोघीले, तू काय सांगू राहिले तीनशे रुपये रोज देतो आणि माझ्या वावरात चला.
अहो shantabai त्याच्यात काय म्हटलं त्याला पंचवीस रुपये मी जास्त देऊ राहिले आहे ना, तू पावणे तीनशे रुपये देऊ राहिले आहे, मी तीनशे देतो म्हटलं. हा चालतं का हो? हा सांगा, मी तीनशे रुपये देतो म्हणलं. ठीक आहे म्हणलं shantabai, तू तीनशे रुपये देऊ राहिले ना आम्हाला, तर तू यावर देतो आम्हाला. काय म्हणलं जिथे जास्त रुपये भेटन तिथे जाईन. गोष्ट करू राहिले हो मायाबाई, आता तू ना पावणे तीनशे रुपये रोज हो म्हणे ना, हा मायावर तीन म्हणे ना तू ना आता पलटू राहिले. काय म्हटलं shantabai, आम्ही आम्हाला रोज मजुरीची माणसं, आम्हाला जिथं पाच रुपये दहा रुपये जास्त भेटन तिथं आम्ही जाईन. काय म्हणलं मायाबाई, हा उद्यापासून म्हणलं मायावर परत लावायला चला तुम्ही, ठीक आहे? ठीक आहे म्हणलं shantabai. shantabai हे तू म्हणलं बरोबर करून नाही राहिली आहे. हा मी ना तेले सांगितलं आहे, तू म्हणलं मधात येऊन म्हणलं तेले सांगू राहिली आहे तीनशे रुपये देतो म्हणून, हा असं जमणार नाही. अहो shantabai तुला किती वेळा सांगितलं आहे, जो जास्त रुपये रोज दिन म्हणते तेले त्याच्यावरच जाईन. हा तू जास्त रुपये दे ते तू यावर देते. रुपये म्हणजे किती देऊ, पाचशे रुपये रोज देऊ का तेले आता? हा तू म्हणलं लखपती आहे, मी थोडी आहे. काय म्हटलं shantabai, इथं तू काही झगड्यावर काही येऊ नको. हा मी तेले पंचवीस रुपये जास्त दिले म्हणून ते माझ्या वावरात मला परत लावायला येऊ राहिले आहे. तू म्हणलं झगडे भांडणं काही करू नको. अहो झगडे भांडणं कोण नाही करू म्हणलं शांती, हा कोण नाही करू. तू काय आली म्हणलं मधामध्ये टांग टाकाले, मी त्याला सांगितलं ना पंचवीस रुपये रोजाना, तू काय आली म्हणलं तीनशे रुपये घातले काय म्हणलं मधात. हा shantabai जास्त म्हणलं वरता आवाजात बोलू नको. हा वरता आवाजात बोलू नको म्हणलं, आरामान बोल. काय आरामान बोल म्हणलं, हा काय बोल म्हणलं आरामान? हा नाही बोलत. हा मायाला मधून म्हणलं तू ना हिसकून घेतला मायापासून, तर आरामानं बोलू का मी? नाही बोलत आरामानं. shantabai तू याली वय आहे म्हणलं जास्त, माझ्यापेक्षा मोठी आहे तू, तू याली इज्जत करतो मी. हा जास्त काही बोलू नको, समजली का? चुपचाप म्हणलं तुझ्या घरी चालली जा तू, नाही त्याला जास्त रुपये दे आणि घेऊन जा म्हणलं तू. अहो मायापाशी काय एवढे काही रुपये काही जास्त आहे नाही म्हणलं, तर मी त्याला म्हणलं साडेतीनशे रुपये रोज देऊ. हा तुझ्यापाशी म्हणलं दोन नंबरचा पैसा असन म्हणून तू देऊ राहिली म्हणलं तिले त्याला म्हणलं तीनशे रुपये, समजली का? काय समजली का समजले का करू राहिली हो? हा काय सगळं भांडणं करू राहिली तू? हा जा बरं तू, जा लवकर. शांती जास्त काही शानी बनू नको तू म्हणलं. हा मायावाला मजूर घेऊन हा ना मला सांगू राहिली का हो तू? हा मला सांगू राहिली का म्हणलं? shantabai तुझ्यासोबत कटून काही फायदा आहे नाही मला, आणि मायावाला टाइमपास काय करत नाही म्हणलं तुझ्यासोबत कटून, समजली का? माझ्यासोबत काही जास्त बोलू नको तू. हा मायाबाई, रेखाबाई, हा कांताबाई, अं, मंगलाबाई उद्या म्हणलं माया वावरात येता म्हणलं तुम्ही परत लावले, समजले का? ठीक आहे shantabai, आम्ही येऊन जाईल म्हणलं. काय म्हणलं कांताबाई, मंगलाबाई मी चालतो म्हणलं आता. तिकडे म्हणलं तेले सांगा लागेल ना मजूर सापडला म्हणून. अबे जबऱ्या ते पराठी लावत नाही का बे वावरात? पाणी आला ना काल, मग काय करतो बसून?
बे या वर्षी म्हणलं मी पराठी लावत नाही, सगळे म्हणलं वावरात सोयाबीनच आहे, सोयाबीन पेरून टाकतो.
सोयाबीन पेरू आला आहे मग बसून काय करतले का? हा धना पेरणा सोयाबीन, मजूर पाय ना बे सोयाबीन पेराले.
अबे एवढा कोणता पाणी आला आले का? एवढं महागाचं बियाणं त्या जमिनीमध्ये वावरामध्ये टाकीन न पाण्याने झटका दिला म्हणजे अजून म्हणलं एक दोन पाणी येऊ देतो, त्याच्यानंतर म्हणलं सोयाबीनचं पेरणं करीन ले काय.
आबा भेटला का म्हणलं मजूर?
अबे लेका पोट्टे लेका बैला, हा मी मजूर पाहिले फिरू राहिलो आहे गावामध्ये ना, तू इथे लेका टपट टपट लेका या पोट्ट्यासोबत गोष्टी करू राहिला का बे? हा ना भेटला का म्हणतो मजूर?
आबा आता भेटला का म्हणतो मजूर, हे असं नाही म्हणू तर कसं म्हणू मग आता सांग कसं म्हणू?
अबे लेका एवढ्या गावामध्ये फिरलो ना एक मजूर नाही भेटला. जिथं मजूर भेटे तिथं शांताराम भाऊ येत जा मधामध्ये ना, पैसे वाढून दे त्या मजुराला घेऊन घे म्हणलं. हा मायावरात चला म्हणून.
शांताराम काका म्हणलं मजुरी वाढून दे ना, मजूर घेऊन घे का?
हो ना, मी शिवलालच्या घरी गेलो होतो, तिकडे मंगलाबाईला सांगाले हा अडीचशे रुपयात गेलो होतो मला मंगलाबाईले रोजानं, तर शांताराम भाऊ आला आणि तीनशे रुपये करून टाकले. तर मंगलाबाई म्हणलं आता शांताराम भाऊच्या वावरात चालली आहे.
मग आता आता कसं करता?
आता कसं करायचं आहे म्हणलं, आता या पोट्टेलेच पाहा लागेल ना. चालतं का बे झबऱ्या झुमऱ्या, हा जत्या जगण्या चालता का म्हणलं परत लावले एक दोन दिवस.
ठीक आहे म्हणलं तुळशीराम आपा, बोल किती रुपये रोज देशील?
किती रुपये रोज पाहिजे तुले? अडीचशे रुपये. किती दिन?
अडीचशे रुपये का बाई होय का म्हणलं मी? हा माणूस होय ना, माणसाचा रोज देतं का? बाई जाते म्हणलं अडीचशे रुपयात, माणूस थोडी जाणार आहे. हा बोल पाचशे रुपये देतं का तर येतो म्हणलं, झुमऱ्या येते मी येतो, हे दोन पोट्टे येते म्हणलं, बोल.
बे लेका पाचशे रुपये रोज दिन का बे तुले? तिथं म्हणलं ते पराठ लावायचे काही बोलतो का? आला का म्हणलं इथं शांताराम भाऊ? माया बी जिथं मी जातो तिथंच येतं का म्हणलं तू? माया बी बराच माणूस आहे भाऊ तू. माया बी तुळशीराम भाऊ काय का तू पागल झालाय बाबा? आता मी गावामध्ये मी नाही येऊ तर कुठं जाऊ म्हणलं सांग. हा आता इथं चाललो होतो म्हणलं घराकडे, आता हे पोटेल मी पोहोच राहिलो होतो, क- हे येले म्हणलं पराठ लावायला न्यायचं आहे ना. कोणाला न्यायचा पराठ लावाले? या झबरेले का? हो झबरेले झुमरेले चेते आहे जगणे आहे येईल न्यायचा म्हणलं पराठ लावाले. त्याचा रोज माहित आहे का म्हणलं किती आहे तर? हा झोबऱ्या म्हणे आता एवढा रोज पाहिजे तर माहित आहे का किती द्यायला लागते म्हणलं त्या झबरेला रोज? किती द्यायला लागते म्हणलं? तूच विचार म्हणलं किती द्यायला लागते तर, मी नाही विचारत. ते ना रोजच तेवढा सांगितलं या झबऱ्यानं तर मायावाले कानात म्हणलं हवा चालली गेली. अबे झबऱ्या किती रुपये रोज पाहिजे म्हणलं तुला ते पराठ लावाले?
मला सांग म्हणलं शांताराम काका, मी आता माणसाची जात आहे, मला माणसाचा रोज लागन नाही का? का बाईचा लागन म्हटलं? माणसाचाच लागन ना.
हो म्हटलं बरोबर आहे ना. आता तू माणूस होत का बाईचा रोज देणार आहे का म्हणलं तुले? हो माणसाचा बरोबर आहे. किती पाहिजे तुला रोज?
मी पाचशे रुपये सांगितलं म्हणलं तुळशीराम बापाले, पण तुळशीराम बापा म्हणते पाचशे रुपये देत नाही. हा तू देता का म्हणलं पाचशे रुपये? हा मी येतो, झुमरे येते ना, ह्या चेत्या जगण्या फेकण्या सगळे येते.
झालं म्हणलं पक्क झालं, झालं पक्क झालं.
पाय का तुळशीराम बापा, शांताराम काकाने एका शब्दातच म्हणलं पक्क झाला म्हणून. तू देता का म्हणलं सांग लवकर आता. हा शांताराम काका पाचशे देत, तू देता का म्हणलं साडेपाचशे?
अबे लेका मी पराठी लावणार नाही, पण तुम्हाला लेका पाच पाचशे रुपये रोज देऊन काय करू? हा चाल बे लेका मारत्या चाल.
बा आता म्हणलं मजूर तर लागणच ना आपल्याला. हा मग
मग आता हे पाच पाचशे बोलू राहिले आहे तर मग काय करतो? हा पाच पाचशे रुपये रोज देतं का येईल? तुळशीराम भाऊ आता काय म्हणलं पराठी लावायची आहे तर एक दोन दिवस म्हणलं नेलंय ना पाचशे रुपये दिले तरी काही नाही होत. टाइम कोणता आहे हा? हा असा टाइम येते का म्हणलं डबल? काय बराच माणूस आहे म्हणलं शांताराम भाऊ. मी शिवलालच्या घरी गेलो होतो म्हणलं त्या मंगलाबाईले सांगाले पराठी लावाले, तिथं म्हणलं मी अडीचशे रुपये देणार होतो म्हणलं मंगलाबाईले, तू आला तिथं मधामध्ये दिले म्हणलं तीनशे रुपये करून, मग गेला म्हणलं मला मजूर एक. तुळशीराम भाऊ गेला म्हणजे हा गेला म्हणजे का मला मजूर पाहिजे होता मी मी तीनशे रुपये केले, तुला जर पाहिजे राहिले असतं तर साडेतीनशे कोण नाही केले तू ना? शांताराम भाऊ माझ्यापाशी काही दोन नंबरचे पैसे आहे नाही, माझ्यापाशी इमानदारीचे पैसे आहे, समजला का? तू या पैसे असं म्हणलं दोन नंबरचे पैसे म्हणून तू त्याले अं, त्या मंगलाबाईले तीनशे रुपये रोज दिला. काय म्हणलं तुळशीराम भाऊ चांगला बोल, दोन नंबरचे पैसे माझ्यापाशी आहे नाही, समजला का? इमानदारीचा खातो आणि इमानदारीने जगतो. हा समजला का तू? हा जास्त काही बोलू नको म्हणलं तू आता. काय म्हणलं जास्त नाही बोलू? हा मजूर पोहू आलो तुम्ही ना, मला मजूर म्हणलं तू घेऊन आलाय तर जास्त बोलू नाही का? तुळशीराम भाऊ मी कायला घेऊन आलो तू याला मजूर? हा तू यामध्ये धमक असेल तर घेऊन जा म्हणलं आता बी, मायापाशी जेवढा मजूर आहे हा त्याला म्हणलं जास्त पैसे देऊन दे, घेऊन जा म्हणलं तू यावर पडला वाले. मी काय नेऊ, तूच घेऊन जा ना म्हणलं, म्हणल्या पाहिजे घेऊन जा घेऊन जा तू, तुला जेवढे रुपये द्यायचे ते तेवढे रुपये देऊन दे. हा तुझ्या घरी म्हणलं ते जेवण पेवण बी करत जा, हा म्हणल्या पाहिजे. नाही पाहिजे तर जा म्हणलं घरी. हा माझ्यासोबत काय टराबाजी करू राहिलाय? हा माझ्या संग टराबाजी करू नको.
शांताराम भाऊ मी टराबाजी करून नाही राहिलो तुझ्यासोबत. तुझ्यापेक्षा मी वहीन मोठा आहे म्हटलं, माझ्यापेक्षा लहान आहे तू, चांगला बोल म्हणलं. हा इज्जतदारी ना. तुळशीराम भाऊ मी इज्जतदारीनंच बोलू राहिला म्हणलं तुले. हा ना किती कोणाची इज्जत आहे ते सगळं माहित आहे म्हणलं मले. तू कसा म्हणून राहिला मला दोन नंबरचे पैसे आहे तुझ्यापाशी? हा माझ्यापाशी कोणते दोन नंबरचे पैसे आहे? तुझ्यापाशी काय इमानदारीचे पैसे आहे का? हा इमानदारीने धुतला का म्हणलं तू? शांताराम भाऊ मी किती पाण्यानं धुतलो आहे हे सगळं मला माहित आहे. हा तू तुझ्या घरचा अंधार पाय, तुझ्या घरी लाईट लाव म्हणलं त्या अंधारात. हा दुसऱ्याच्या घरचा अंधार पाहू नको, दुसऱ्याच्या घरचा अंधार पाहिले आहे म्हणलं तो दुसरा माणूस, तू नको पाहू. मारत्या मी काय म्हणतो तुळशीराम भाऊले म्हणलं चांगल्या रीतीनं घरी घेऊन जा, नाही तर मावला जर सरकलं म्हणलं तर माऊली हे टोपी आहे ना हे उलटी जर झाली तर म्हणलं मी बी उलटा होऊन जाईन. चुपचाप म्हणलं तुळशीराम भाऊले घरी घेऊन जा, गरम दिमाग झाल्याशिवाय मायावाला मग जमणार नाही. आता गरम दिमाग होते का तुझ्यावाला? हा काय करतो तू नाही तर सांग काय करू राहिला? ते काय करणार आहे तुझ्यावाला? मी काय नाही करत. हा तुला काही करायचं असेल सांग. शांताराम भाऊ मला काही करायचं नाही, मला काय करायचं आहे? मग जा ना मग आता घरी. हा काय भैसबाजी करू राहिलाय तू माझ्यासोबत?
अरे झाला असं ना रे बाबा, झाला असं ना, गावात राहावं लागते आपल्याला. हा एकाच गावात राहावं लागते, काय भांडणं करून काय फायदा आहे काय? हा मजुरासाठी भांडणं करू राहिले का तुम्ही? अरे भेटताच आहे मजूर, एक दोन दिवस जाऊ द्या. हा सगळे थंडे पडते म्हणलं मजूर. हा भेटते भेटते मजूर, मग दोनशे रुपयात बी भेटते.
पहिले का जबरे आहे दोन चार दिवस जर समजा हे पराठीची लाव लागवड ना ते सोयाबीनची पेरणी नाही झाली तर काय मतलब आहे त्या अर्धड्यात लावून?
तुळशीराम आप्पा आरामान घे म्हटलं, आरामान घे, जास्त म्हणलं शरीराला काही ताण देऊ नको. मजूर भेटते म्हणलं, दोन दिवस थांबून जा म्हणलं, मजूर भेटते. आणि मजुरासाठी काय तुम्ही झगडे करू राहिले? मजुरासाठी म्हणलं भांडणं भांडणं करू राहिले, आपल्याला एकाच गावात राहावं लागते, भांडणं काही करू नका.
बे जबऱ्या मले काय सांगतो मी तू या तुळशीराम भाऊले सांग.
आबेले का मार द्या, तुळशीराम भाऊले घेऊन जा म्हणलं, घेऊन जा लवकर घरी.
चला बरं आबा घरी चला म्हणलं, दिमाग थंड करा. हा चला पाणी वाणी प्या मस्त, आराम करा घरी मस्त, तेव्हा म्हणलं तुमचं दिमाग थंड झाल्यावर तुम्ही चांगलं व्हाल. चला घरी चला, पाहू म्हणलं मजूर भेटते का नाही भेटत, चला.
पहा रे बा मित्रांनो, आमच्या गावातला तुळशीराम भाऊ मजुरासाठीच भांडणं करू राहिला बा माझ्यासोबत. आता तुम्ही एक गोष्ट सांगा, मजूर आले म्हणलं दहा पाच रुपये जर जास्त दिले तो त्याच्याच वावरात जाईन ना मजूर. तुळशीराम भाऊ माझ्यासोबत भैसबाजी करू राहिला. तुळशीराम भाऊ म्हणलं पैसे खर्च करायला तयारच नाही राहत, मग काय करू सांगा आता बरं तुम्ही? हा सांगा बरोबर नाही? जाऊ द्या म्हणलं मित्रांनो, आता मला तर भेटला म्हणलं मजूर चार पाच, उद्या मस्त म्हणलं माझ्या वावरात पराठी लावून घेतो, परवाच्या दिवशी म्हणलं देवलाल भाऊच्या वावरात लावतो पराठी, बस काम खतम. सांगा मग आता तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा काय वाटला, तर चांगला वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहते. ठीक आहे मित्रांनो, आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हा म्हणतो नमस्कार.